नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायण हे आपण का करावे, कसे करावे आणि कशासाठी करावे. आपण सर्वांनाच हे माहिती आहे की आता वीस तारखेपासूनच आपण केंद्रामध्ये किंवा घरी हे पारायणाला सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही तुमच्या घराजवळील केंद्र असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सार्वजनिक हे पारायण करत असाल तर तुम्हाला जास्त नियम हे लागू पडत नाही. पण जर तुम्ही घरी हे गुरुचरित्र पारायण करत असाल तर ते कसे करावे आणि यासाठी आपल्याला कोणते कोणते नियम हे आवश्यक पाळायला हवे याविषयी सर्व संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. सर्वप्रथम आपल्याला केंद्रामध्ये सांगितलं जातं की आपण हे पारायण शक्यतो केंद्रामध्ये सार्वजनिक पद्धतीने हे करू शकतो. यामुळे आपल्याला या पारायणाचं सर्वाधिक फळ हे किंवा आपल्याला आपली इच्छा ही यामुळे लवकर पूर्ण होऊ शकते. तर यासाठी आपल्याला हे पारायण जर शक्य असेल तर आपण केंद्रामध्येच करायला हवं. पण जर आपल्याकडे वेळ नसेल किंवा आपला वेळ हा केंद्राच्या वेळेनुसार ॲडजस्ट होत नसेल तर तुम्ही हे पारायण घरीसुद्धा करू शकता. यासाठी तुम्हाला पारायणाची वेळ एक वेळ ही फिक्स करायला करायची आहे. यामध्ये शक्यतो तुम्ही हे पारायण सकाळच्या वेळेमध्ये वाचन करायचं आहे. हे तुम्ही सकाळी चार वाजेपासनं वाचायला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे आता थोडे थंडीची ही थंडी चालू झालेली आहे, तर आप केंद्रामधील पारायणाचा वेळ हा आठच्या आरतीनंतर शक्यतो चालू होतो. पण जर आपण घरी हे पारायण करणार असाल तर तुम्ही सकाळी जो एक वेळ फिक्स केलेला आहे तोच तुम्हाला सात दिवस वेळ ही कंटिन्यू करायची असते. त्याचबरोबर आपल्याला या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुरुवातीला या विषयाचे काही नियम हे दिलेले आहे. यामध्ये आपल्याला ज्या दिवशी पारायण हे चालू करायचं आहे, म्हणजे आपण वीस तारखेपासून पारायण हे चालू करणार असाल तर एकोणावीस तारखेला आपल्याला चार कुत्र्यांना आणि एका गाईला नैवेद्य हा द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही फक्त पोळीचा सुद्धा नैवेद्य हा देऊ शकता. जर तुमच्याकडे कुत्रे नसतील किंवा गाई नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या पोळी करून त्यासुद्धा तुम्ही चिमण्यांना इतर जागेवरती हे टाकून देऊ शकता. त्याचनंतर आपल्याला जर हे पारायण घरी चालू करायचं असेल तर जर तुमच्याकडे स्वामी समर्थांचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकता किंवा नसेलच तर दत्तांचा फोटो हा असेल तर तो तुम्ही ठेवू शकता किंवा कोणताच फोटो नसेल तरीसुद्धा आपण हे पारायण घरी हे वाचन करू शकतो. यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी आपण पोथी ही ठेवणार आहे तर ती आपल्याला सात दिवस एकाच जागेवरती न हलवता ठेवायची आहे. म्हणजे घरातील अशा जागेवर तुम्ही ही पोथी ठेवायची आहे की आपण सात दिवस तिथे ती ठेवू शकू. यानंतर आपल्याला दुसरा नियम हा आहे ब्रह्मचर्य पालन. आपण घरी किंवा केंद्रामध्ये सुद्धा हे पारायण करणार असेल तर हा नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा आहे. यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे सात दिवस करायचं आहे. यानंतर आपल्याला नियम म्हणजे असा आहे की आपण गादीवरती किंवा सोफ्यावरती हे न झोपता आपल्याला खाली जमिनीवरती चटई किंवा सतरंजी टाकून हे झोपायचं आहे. यानंतर आपल्याला सात दिवस कुणाच्या बाहेरच्यांच्या म्हणजेच पर अन्न हे घ्यायचं नाही आहे, फक्त आपल्या घरी शिजवलेलंच अन्न आपल्याला खायचं आहे. आणि या त्याचबरोबर शक्यतो आपण सात दिवस पारायण चालू आहे तोपर्यंत आपल्याला आपलं गाव किंवा गावाची वेश सोडून इतर कुठंही जायचं नाही आहे. जर जास्तच इमर्जन्सी असेल तर तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीला तिकडे पाठवू शकता. यानंतर आपल्याला सात दिवस पारायण करत असताना कुणाविषयीही द्वेष हा मनामध्ये ठेवायचा नाही आहे आणि यानंतर आपण आयुष्यामध्ये सतत असा राहण्याचा प्रयत्न हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक महत्त्वाचा नियम म्हणजे आपला खाण्याविषयीचा आहे. आपल्याला बऱ्याच वेळा पारायण गुरुचरित्र पारायण हे करत असताना आपलं जे नवीन सेवेकरी आहे किंवा जे कोणी पहिल्यांदा हे पारायण वाचत आहे त्यांना सर्वांना खूप कठीण अशी याचे नियम हे वाटत असतात, पण अगदी सोपे आणि सरळ असणारे याचे सर्व हे नियम्स आहे. यानंतर आपल्याला यामध्ये खाण्यासाठी वापरायचं आहे ते फक्त एक वर्णी अन्न आपण या सात दिवसामध्ये खाऊ शकतो. यामध्ये तुम्हाला भाजी पोळी ही खाऊ तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरीसुद्धा तुम्ही या सात दिवसामध्ये खाऊ शकता. पण फक्त आपण जे पहिल्या दिवशी पोळी जर खाल्ली असेल तर तीच तुम्हाला सात दिवस कंटिन्यू खायची आहे किंवा भाकरी ही पहिल्या दिवशी खाल्ली असेल तर ती तुम्ही सात दिवस खायची आहे. यानंतर तुम्ही यामध्ये पालेभाज्या ह्या खाऊ शकता. नंतर हिरवी मिरचीसुद्धा तुम्हाला चालते, फळे पण तुम्ही खाऊ शकता, दूध घेऊ शकता आणि फक्त आपल्याला यामध्ये द्वित धान्य हे खाण्यासाठी म हे सांगितलं जात नाही. यामध्ये डाळी आहे तर यामुळे आपल्या शरीरातील ॲसिडिटी ही वाढू शकते. यामुळे आपल्याला हे द्विदल धान्य या सात दिवसामध्ये वर्ज्य करायचे आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण आपले खाण्याचे नियम आहे, अगदी सोपे आहे आणि आपण हे सर्व पाळून आपल्याला ह्या सात दिवसामध्ये स्वामी समर्थ यांचे कृपा आशीर्वाद तसेच दत्त महाराजांचे कृपा आशीर्वाद हे प्राप्त करण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण अत्यंत मनोभावे हे करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या सात दिवसामध्ये स्वच्छ धुतलेले कपडे हे वापरायचे आहे. काळे व कपडे तुम्ही सात दिवस वर्ज्य करू शकता, म्हणजेच आपल्याला हे करायचे आहे. अशा प्र प्रकारे हे सर्व नियम आपल्याला या सात दिवसामध्ये पाळून हे आपल्याला स्वामी गुरुचरित्र हे पारायण करायचं आहे. यानंतर जर तुम्ही महिला वर्ग यामध्ये तुम्ही हे गुरु गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्हाला तुमचा मासिक धर्म हा बघणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमची तारीख ही जवळ असेल तर तुम्ही हे पारायणाला सुरुवात न केलेलीच बरी, कारण आपण हे पारायण करत असताना आपल्याला यामध्ये खंड हा पाडायचा नसतो, तर अखंड आपल्याला सात दिवसामध्ये हे पारायण पूर्ण करायचे आहे. जर कधी कुणाची तारीख ही नसेल तरी बऱ्याच वेळा आपला मासिक धर्म हा अगोदर येतो, तर अशा वेळी या पारायणाला खंड न पडू देता घरातील इतर व्यक्तीकडनं किंवा ज्या कोणी हे पारायण वाचू शकेल अशा व्यक्तीकडनं आपल्याला हे पारायण वाचन पूर्ण करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला सात दिवसामध्ये घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः जरी खाणार असेल तरी तुम्हाला सात दिवस हा मांसाहार मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. अशा प्रकारे अत्यंत सोपे आणि सरळ हे सर्व गुरुचरित्राचे नियम आहे. आपल्या सर्वांनाच केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण हे का करावे याची याविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला केंद्रामध्येही दिलेलीच असते. पण जरी तुम्ही हे पारायण एक नवीन करणारे असाल तरी तुम्हाला आयुष्यातील कोणतेच असे प्रश्न नाही की जे या गुरुचरित्र पारायणामुळे सुटत नाहीत. म्हणजेच आपल्या घरामधील कोणती समस्या असो किंवा आपले विवाह असो, शिक्षण असो, आरोग्य असो, यामध्ये सर्वच येणाऱ्या ज्या अडचणी आहे या आपल्याला या गुरुचरित्र वाचनाने सुटत असतात. अशाच वेगवेगळे आपले हे जे सर्व आयुष्यातील समस्या आहे यांच्यावरती एक रामबाण असं हे गुरुचरित्राचं पारायण आपल्याला हे करायचं आहे आणि दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही आपल्याला घ्यायची आहे. हे पारायण तुम्ही केंद्रामध्ये करत असाल तर याचा अनंतपटीने पुण्य हे तुम्हाला मिळत असते. पण जर आपल्याला शक्य नाही तर तुम्ही घरीसुद्धा संकल्पयुक्त हे सात दिवसाचं साप्ताहिक पारायण हे घरी संकल्पयुक्त करू शकता. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही संकल्प करून हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि जरी तुम्ही घरी हे पारायण करत असाल तर तुम्हाला सातव्या दिवशी म्हणजेच आपल्याला सात दिवस हे पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी पारायणाची समाप्ती ही करायची आहे. यामध्ये तुम्ही पोथीसाठी एक नैवेद्य, देवासाठी एक, गाईसाठी एक आणि घरातील इतर देवांसाठी एक अशा प्रकारे आपल्याला वरण भात किंवा श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती, पुरी किंवा मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर असे सर्व आपल्याला पदार्थ तयार करून आपल्याला नैवेद्य हा करायचा आहे. या अशा प्रकारे आपल्याला हे साप्ताहिक पारायण सांगता म्हणजेच आपल्याला उद्याप समाप्ती ही करायची आहे. वीस तारखेपासून दत्त जयंतीपर्यंत आपण हे पारायण कालावधी आपला हा असणार आहे. तरी तुम्ही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात केंद्रामध्ये जाऊन स्वामी समर्थांची सेवा ही करू शकता. जर नसेल शक्य तर घरीसुद्धा आपण महाराजांची जी वेगवेगळी सेवा आहे ही आपण घरच्या घरी करून महाराजांचा जास्तीत जास्त कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घेऊ शकता. दत्त महाराजांची वेगवेगळी सेवा आपण या कालावधीमध्ये करायची आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण नियम गुरुचरित्रविषयीचे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून कळवायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.